तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to happy birthday to you.
अरे काय मच्छर चावत होते रात्री? हवे ए हवी मच्छर चावत होते रात्री, त्याला जाम घाम फुटले.
जाम मच्छर होत.
साईराम झालं जेवण? नाही आता चालू आहे, जेवतो आम्ही.
चालू आहे आमचा हो.
चालू आहे का? मस्त खायला बसले. हा कसं खाता? वा एक नंबर ऍक्टिंग भारी होता. पण दोन पिशव्या खपते बोलते नाना. हे बघ, अरे खरंच राक्षस राक्षस ना ना
बघ ना कसला मोठा दिसतो तुला.
खाले तो दिसतो ना. मग काय बोलशील आज?
मच्छरावी साप फोडले ना धड तिकडे झोप ना धड इकडे झोप, तिकडच जायला लागतं.
इतकी लागली. ए, पाणी आहे का? पाणी आहे का? चल आपण तिकडे जाऊ.
मग झोप नाही इथे आता, मस्त गारवा तर सुटले उन्हाचा.
कसला गारवा, उन्हाचा गारवा आहे.
तिथं तरी बाय तिच्यापेक्षा इथं बरा आहे. अरे तिथं बसला आय राज
मग ए ही तिसरी जागा आहे आमची, ही तिसरी जागा आहे.
राज गरम होतो तिथं.
हॅलो काही Anil Salvi YouTube चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आता पालखी तर आजचा दुसरा दिवस आहे, पण पहिला ब्लॉग मी टाकला नाही, उशीर येईल, आजच येईल म्हणजे. तर आता मी निघालो परत पुन्हा एकदा पालखीमध्ये. आणि कशासाठी चाललो आहे, आपलं काम होतं ते काही पोस्टपोन झालं आहे आणि कामानिमित्त पोस्टपोन झाल्यामुळे आता आम्ही पालखीमध्ये पुन्हा चाललो आहे, पण जाऊन रिटर्न येणार आहे. आणि नवनाथ नानाचा बड्डे आहे, म्हणजे तुम्हाला दाखवलं कालच्या ब्लॉगमध्ये नवनाथ पाटील त्याचा वाढदिवस आहे, म्हणून आम्ही तो वाढदिवस सेलिब्रेशन तिकडे करायला जाणार आहोत. चला ते खाली आले आहेत, माझीच वाट बघतात, मी उशीर झाला मला तयार व्हायला आणि काय अचानक ठरला, पण मला जायचं होतं तिथं, म्हणून बघू आता कोण कोण आहे. कारण धीरज आणि ते चालले होते पहिला, त्यांचा कोणतरी एक मेंबर कमी झाला, त्या कारणाने मला त्यांनी फोन केला, बोलते तू चल. चला दाखवतो तुम्हाला कोण कोण तयार झाले. रिक्षा रिक्षानेच जाणार आहोत. इथं आपल्या कल्याणच्या पुढे पडघ्याला आहे हॉल्ट, म्हणजे आता दुपारचा आता पोचल्या सुद्धा असतील हॉल्टवर. हे बघा, वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा तुला.
Thank you.
रात्री हो माहित होता, पण मी मोस्टली टाकला नाही. चला चला आता रिक्षा तयार झाले, रिद्धी सुद्धा आहे आणि आम्ही निघालोय. चौथा मेंबर मी झालो. रिक्षा ही नवनाथ नानाची रिक्षा आहे आणि रिद्धी सुद्धा आहे, बघू शकता. काय रिद्धी, काल नाही आलीस तू?
नाही बस.
चल चला.
मधीन.
आणि टी शर्ट घेऊन येते कारेगाव मधून, तर बघू म्हणजे कोण त्यांच्या मामाचा मुलगा आहे त्याच्यासाठी. आणि इथं मस्त आपल्या धीरजनी काकड्या आणलेल्या आहेत, सेम काकड्या आहेत बघा.
काकडी घेऊ इथे आता. ये रे ती.
काकड्या भारी आहेत पण बघू शकता. भाई कसा आहे काकड्या? हा कैसा बताव ना.
अ, प- पं- पंचवीस ला या सांगतो तो.
किलो
अ, अर्धा.
पंचवीस ला अर्धा.
पन्नास ला अर्धा सांग.
स्वस्त आहे भैया, हो कशी लागतं काकडी. मस्त आहे, जरा कम कर ना, मीठ डाल ना इसमें. मी घेतल्या आता आम्ही फ्रेश घेतल्या, त्याच्यामध्ये पाणीवाले नाही घेतल्या. पाणीवाले म्हणजे त्याला सेपरेटली वजन करायला सांगितलं आणि टेस्टमध्ये जरा थोडा फरक पडतोय.
पाणीवाल्यांना ते फुगले पाणी आहे.
तर घेणार तर असे ताजे आहेत, म्हणजे सर्व ताजे आहेत, त्या सुद्धा कापलेल्या ताज्याच आहेत, पण त्या पाण्यामध्ये ठेवल्यात ना त्याच्या त्याच्या वजन पण वाढतं त्याच्या किलोच्या हिशोबाने. आणि आम्ही तो विचार नाही केला, पण आम्ही अशाच घेतल्या. तर आम्हाला लांबचा पल्ला गाठायचा आहे, त्यामुळे आम्ही अशा घेतल्यात आणि मस्त लागतं मीठ मसाला लावून आता घेतल्यात. आता टी शर्ट घेऊन आलं ना, मग इथून निघू आपण पुढच्या प्रवासाला. हार आणि गुलाब घेतलेला आहे आपल्या पालखीला आणि मंदिरामध्ये आरती चालू आहे, त्याच्यामुळे आम्ही काय आतमध्ये गेलो नाही. आता बघू आता पुढच्या आपली आरती भेटते का ना माहित ना, पण तुम्हाला बॅकग्राऊंडला आरतीचा आवाज नक्की येत असेल. चला हॉल्टवर पोहोचलो आणि तिकडे वाटतं आरती झालेली आहे आणि सर्वजण जेवायला बसतात. दाखवतो तुम्हाला त्याला. बघा आमच्या मंडळाचा लोगो.
तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you.
Happy birthday. दर्शन करून झालेलं आहे, आता बघू जेवायला. आपली पोरं बसले जेवायला, दाखवतो तुम्हाला. बघा. अरे काय मच्छर चावत होते रात्री? अवे हे अवी मच्छर चावत होते रात्री, त्याला जाम घाम फुटले.
जाम मच्छर होते. काम कडलाय.
साईराम झालं जेवण? नाही आता चालू आहे, जेवतो आम्ही.
चालू आहे आमचा. हो हो.
चालू आहे का? काय करणार संजू, कसा ब्लॉग झाला का एडिट? अरे माझा नाही झाला अजून, होईल होईल. <laughs> करून झालं आणि तिकडे जेवणाला लाईन लागले, बघू शकतो. हे बघा आपण पण जेवून घेणार आहोत. अं, यांचं होऊन द्या, मग आपण जेवायला जाऊ. काय रीतीत बोलशील? व्यवस्थित एकदम ओके? पायवी नाही ना दुखत? कोण कोण असं फाकला का नाही? संतोष ते बॉडीनुसार आहे, बोलू शकता आपण जरा. संतोष व्यवस्थित ना एकदम? हो संतोष व्यवस्थित ना?
लायनर थोडं घासले ना आमचं संतोष माझं.
लायनर घासले नाही ना? ठीक आहे, एकदम व्यवस्थित जावा.
हो बोल ना.
आता नानाचा बसले मस्त जाम खायला. तो भर बघ नानाचा पूर्ण उपातले घामाने. पण नानाशी मस्ती केल्यावर नानाला सहन होतं, काही काहींना सहन मस्ती होत ना. पण नाना असं एकदम फ्रीली आहे. आणि आम्ही बसलो जेवायला, एक दोन तीन चार पाच जण. नानाचं जेवून घेतली आणि मस्त खायला बसले. हा कसं खाता, हा एक नंबर ऍक्टिंग भारी होता. पण दोन पिशव्या खपवले बोलतो नाना.
या बघ पिशव्या दाखव ना आमच्या.
हे बघ, अरे खरंच राक्षस राक्षस ना ना
यो बघ ना कसला मोठा दिसतो तुला.
खाले तो दिसतो ना.
नानाची एक खासियत आहे बरं, काही बी खाला का पोटामध्ये दिसतंय बघ, काही बी खाला आमच्या अंगावर पडतंय.
चला पटापट जेवून घेतो आणि मग तुम्हाला थोड्या वेळाने पुन्हा भेटतो.
जेवायला काच
जेवायला आहे मस्त दाल भात भाजी,
टोट्या टोट्या
काय समजू ना, नल्या गुलाबजामुन दाखवतो मला, चवळीची भाजी, नल्या, गुलाबजामुन, कांदा, काकडी, टमाटर आणि डाल भात. मस्त असं जेवायला आहे, एकदम सुगरण आहे जेवायला पण मस्त झाले. या कोणाला जेवायचं असेल तर पडघ्याला डायरेक्ट. संध्याकाळचा शहापूरला ना, शहापूरला शिवमंदिर.
शापूर
फायनली जेवण झालेलं आहे आणि दाखवत आता यांच्यासोबत मजा करतो. काय मजा आहे ना ते तुम्हाला बघायला भेटेल.
बिन कालचा पण मस्त.
त्याला पहिलं तिखट केली
त्या तिखट हिशोबानेच आहे.
हा तिखट नाही बरोबर खातात सगळे.
लाईट.
अजून तिखट झाले डबल नाही घेत मग.
फायनली गाईज आता आमचा दुसरा बर्थडे बॉय आलेला आहे राहुल. तर राहुल तुला वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
नाही नाही, धन्यवाद तुम्हाला.
त्याला काही फरक नाही पडला. मस्त ओला झालो मी आणि गरम पण तेवढंच होतं, ऊन पण तेवढंच आहे. बघू आता तिकडे बाई वगैरे असं बसलं होय. चला बघू तिकडे जरा थोडीशी मस्ती करतो त्यांच्यासोबत. आणि आपल्याला आता निघायचं आहे लगेच. संजय काकाच्या जवळ झालंय बघा, दाखवतो तुम्हाला. पाणी पितोय मगाचपासून पाण्यासाठी नुसता बोंबलत होता. काहीतरी काढतात बॉक्स मधून टेम्पो मध्ये. हे बघ <laughs>
भाई उसका वो कैरी पन्ना का कैन है पांच लीटर का, वो कैन निकाल के दो और दो तीन किलो शक्कर दो.
मस्त. नंतरच्या जेव्हा पालखी निघेल तेव्हा कैरी पण म्हणजे ज्यूस बनवतात काहीतरी. आणि आपण आले आता काकाजवळ. काका आणि काही पाण्यासाठी नुसता बोंबाटा मारलेला, तर काय बोलणार. सायराम
पैसे
पाणी पाहिजे बोलतो तुला.
आला पाणी घेतला आम्ही,
मग आवाज असं बसल्या बसल्यासारखं वाटतं.
थंडा पाणी.
थंड पाणी चालणार ना, गाडी चालणार ना?
आहे की नाही?
ना आपला मागे एक किलोमीटर सरदार तारा सिंग, तिकडे साईबाबाचं मंदिर आहे, तिकडे होतं. आता तिकडे काही कारणास्तव काहीतरी चेंजेस झाले, हा पुढं आला एक किलोमीटर असा हॉल्ट आहे. पूर्ण रोड लागच आहे, समोर रोड दिसत असेल तुम्हाला, बघा गाड्या येतात, रोडला लागूनच आहे. आणि मस्त अशी झाडं आहेत आंब्यांचे वगैरे, आंबे सुद्धा आले. तर तुम्हाला दिसेल का माहीत नाही, या झाडाला आंबे आहेत, सर्व झाडांना आंबे आहेत. आणि इकडे बघा पूर्ण झाडं झाडं आहे आणि मस्त असा हॉल्ट आहे, टेन्शनच नाही, फक्त थोडा ऊन आहे, कडक आहे म्हणून. इकडे आंबे आलेत बघा, दाखवतो तुम्हाला. हे बघा आंबे दिसले तुम्हाला. आता मागच्या साईडला चाललोय, बघूया काय पाळणा वगैरे बांधल्यात बोलतो पोरांनी, आणि कपडे सुकत घातल्यात. मस्त असा इकडे थंड वातावरण आहे आणि इकडे झाडं खूप आहेत. आणि इकडे सुद्धा आपली मंडळी झोपलेली आहे. काही बघा कसं खुर्चीवर झोपल्यात, बघू शकताय बघा, जसं झोपायला भेटेल तसं झोपल्यात. झोपा साईराम. हे बघा
झाला का ब्लॉग?
आग कुठं लागलेली? सकाळ लागली का रात्री आग लागलेली ते गोडाऊनला?
येताना इथं इथं समोर सकाळी लागली.
सकाळ लागली, डेंजर झाले पण गोडाऊन.
हा, काय केले?
मग काय बोलशील आज?
मच्छरावी साप फोडले ना धड तिकडे झोप ना धड इकडे झोप, तिकडच जायला लागलं.
इतकी लागली. ए, पाणी आहे का? पाणी आहे का? चल आपण तिकडे जाऊ, पाणी
मग झोप नाही इथे आता, मस्त गारवा तर सुटले उन्हाचा,
कसला गारवा, उन्हाचा गारवा आहे.
तिथं तरी बा तिच्यापेक्षा इथं बरा आहे. अरे तिथं बसला आज राज
मग ए ही तिसरी जागा आहे आमची, ही तिसरी जागा आहे.
राज गरम होतो तिथं.
बरं वाटतं ना आज?
आता इथं आंघोलीला आहे म्हणून इथं करतोय, नाही तर बॅगा टाकायची बारी होती.
<laughs> राहून दे घ्या, ऍडजस्ट करा. पुढच्या वर्षी मच्छरदाणी पण घेऊन या सोबत.
ते तर महत्वाचं आहे,
पहिलं ऑटो
आम्हाला ऑर्डर आम्हाला ऑर्डर झाली मच्छरदाणी घेऊन या. आम्ही अर्ध्या वाटत आलो तेव्हा आम्हाला समजला.
आम्ही आम्ही अर्ध्या रस्त्यात आलो सांगितलं त्यामध्ये मच्छर
पण आता पुढे तर मच्छर नाही.
आता पुढं मच्छर नाही, पुढं नुसती थंडी थंडी लागेल तुम्हाला. आता हे दोन दोनच दिवस फक्त, दोन दिवस मच्छर खायला लागतात आणि तिसऱ्या दिवसापासून थंडी चालू होतं. बघू आता पुढे आजचं शेवटचं काय. स्कूट बॅट पण घेऊन आले मच्छरची, म्हणजे आपली जाली असतं नेट, ती सुद्धा खूप जणांनी घेऊन आले, पण काही जणांना झोपायला भेटला रात्री. आणि सकाळी लवकर ते उठून म्हणजे चार वाजताच निघाली पालखी आणि लवकर नऊ वाजता इथं पोहोचले हॉल्टला. मस्त आराम बिराम केला, आंघोळ वगैरे केली सर्वांनी. त्याच्यानंतर तयारी वगैरे करून मस्त जेवण वगैरे जेवली, म्हणजे जेवणाच्या टायमालाच आम्ही आलो होतो. पण मस्त असा झाला. पण काय बोलायचं त्याला, का इकडे ऊन आहे म्हणून प्रॉब्लेम होत आहे. चल दाखवतो तुम्हाला अजून परिसरामध्ये काय काय.
ह्यो करतोय का?
अरे केली पोरी
केली.
कला गो बाय, वैतागलीस हा?
जा संध्याकाळची येता मग तू यांच्याबरोबर संध्याकाळची न्यायला जा.
कंटाळा आला, कंटाळा आला, कंटाळली.
संध्याकाळी ट्रेनला जा शहापूरवरनं.
नाही गाडी येणार ना संजय एक अजून.
दोन हॉल्ट फक्त उद्या दुपारचा.
उद्याचा ना
काय पंधराशे रुपये खाली बोलतो खाली खाली आज तुझा बर्थडे नसता ना तर तुझी बरोबर लेवल केली
तुझी इज्जत काढते तो. हा सगळीकडे बॉम्ब घातले रे.
अरे कपोला
असते.
सगळा इकला बोलतो माझा.
कपोला
ए रिक्षात लावून देतो ना.
नाही, त्यांनी आम्हाला कणावलं नाही आईस्क्रीम.
तो रडत होता त्याच्याबद्दल.
हा, हे चला ना, चला ना, आईस्क्रीम खावतो बोलतो चला.
सतराशे रुपयाचा तो या चोवीसशे रुपयाचा माझा कपोला सांगतो.
आम्ही येत नव्हतो. हा बोलतो चला ना.
ए पण आज लरला का त्याच्या
लरला लरला लरला,
हा, खरं खरं खरं.
लरला कबूल कर लरला कबूल
कबूल कर लरला.
अरे पण तू मी काय सांगते, तुला दोन आहेत का एक आहे?
कर.
आम्हाला एक एक आहे.
आम्हाला येते.
मग तू तर दोन बोललास, आता बोलला ना.
हा मग झिरो वन झिरो आहे ना, झिरो वन झिरो आहे.
अरे त्याने जेव्हा तिथं वातावरण खराब आहे माझ्या साईडवर, आणि यो मजाक करते यो ना. अरे हो माहित, अरे बाबा मला झिरो लपडा झाली साईडवर त्या काय ना.
तोरण आमच्या बघायला.
काहीच निघालो आम्ही आणि इथं बघा मस्त जेवण राहिलं होतं, तो पुढच्या हॉटेलला म्हणजे वेस्ट नाही घालवता करणार आहोत. आता इथं सायरम आपली जी पोरं आहेत त्यांना भेटतो आणि रिक्षा त्याला बाहेर कर भरत घे बाहेर. सगळी तिथंच गेली. इथं आकाश झोपले. आता आवेस ना भेटतो तिथं, कारण ते नवनाथ नाना तिथंच आहे, त्यांना भेटायला गेले. ठीक आहे, निघतो आम्ही. चला साईराम, निघतो आम्ही. जाऊ व्यवस्थित. आराम बिराम नाही करत तू? आराम बिराम आंबे बघ
चाललो तांगुरीला.
<laughs> डेंजर सगळे आंबे आंबे वगैरे घेतले. आता यांना भेटतो. चल रे पुढे चल. भरत पुढं झालं. आता भाईंना पण भेटू आपण आणि मग निघू इथून. सर्व आराम करतात कारण की ऊन पण तेवढाच पडतोय. दाखवतो तुम्हाला. झोपले ना भाईचा. चला बाय. नको उघडत ते, जाऊ दे. धाराडूर पंढरपूर तो. चला सगळ्यांना बाय केला. आता निघू आपण. भाईंची भेट पण घेतली आम्ही मस्तपैकी. आणि माऊली डीजे तुम्हाला आधी सांगितलेलं आहे, मस्त डीजे. आणि आपला पदयात्रेचा लोगो sai shraddha खारीगाव. आणि मस्त तसबीर म्हणजे साईबाबांचा फोटो आहे इकडे. हे बघा आतमध्ये मस्त असं. ही पहिल्या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला भेटेलच पूर्ण काय काय आहे ते. आता काय बोलशील आज पालखीबद्दल? हा पालखीबद्दल काय बोलशील? इकडे ना सावलीमध्ये आहे ना. जाऊ दे चला. ते एकटाच रिक्षा ते गेलेत काहीतरी चिप्स वगैरे आणायला आणि नवनाथ नाना गेले थंड पाणी पाहिजे त्याला, त्याचा घसा सुकलाय. पण मी आज पाणी पिला. चल साईराम, भेटू आपण पुढे. आता सर्वांना भेटलो, चाललो आता घरी.
कुठे घरी चालला? घरी झाला गावा येशील?
पंधरा तारखेला
चल.
चल. मस्तपैकी भेटलो सर्वांना आणि मस्त असं. पण उन्हामुळे थोडा थोडा त्रास होत आहे. तर झाडं नाही, रस्त्याचं एक्सटेन्शनमुळे झाड.
आलोय मस्त आता शिकंजी प्यायला. मी तर पहिल्यांदाच पितोय बाई. आपण तिथे बघू शकता तिकडे आणि पाच शिकंजी घेतले.
इसको है ना,
बघू आता कशी लागते. मस्त पैकी थंड थंड आहे म्हणून पाण्याची बॉटल तिकडे हॉटेलमध्ये गेलो होतो, तिथे नाही भेटली, त्याच्यामुळे आता आम्ही पुढे आलोय.
हा बेटा तुला थंडावाला
बघूया कशी बनवतोय. तर टोल नाक्यावर आहे, कुठला पडघा टोल नाका ना, पडघा टोल नाका आहे, टोल नाका समोरच आहे इथं आणि तिथं बाजूलाच आहे, तिथं बघू कशी लागते आणि तुम्हालाही सांगतो टेस्ट कशी लागते ती. हातला दिले इकडे रिद्धी आणि तो पण पितोय.
हे बघा, रिद्धींनी घेतलाय, इकडे हे घेतलंय आणि आकाशला दिलाय विवेकनी.
आता शेवटी आपल्याला घेतलंय मस्त पैकी. बघू कशी लागते. मस्त अशी जाड जाड आहे पियाला,
हे बघ मस्त छान वाटतो आपल्याला. बघा आपण आता इथं टोल नाक्याजवळ, समोर टोल नाका आहे.
सेम गोल्यासारखाच आहे, फक्त टेस्ट थोडी वेगळी आहे, दुसरं काहीच नाही फरक. लिंबू सरबत कसा तशीच टेस्ट आहे, पण बाहेर लागतोय. सब्जा वगैरे खूप टाकले बघा. चला पिऊन घेतो. गाईज पोचलोय फायनली. मस्त कपडे घेतले पप्पाचे, म्हणजे कालचे आणि आजचे. रिद्धी मस्त झोप काढली रिद्धीने.
रिद्धी कशी झोपली ती, रिद्धीनी मस्त झोप काढली गेल्यापासून.
किती काढली रिद्धी झोप तू? निघाला तेव्हापासून घरी आली तेव्हा उठली, म्हणजे दीड तासाची झोप काढली पूर्ण घरा येईपर्यंत.
हा दीड तासाची झोप काढली तिने.
काय झोप होती तिची मस्त. पण आम्हाला सुद्धा झोप येते, पण चालू आता पटापट जाऊन ब्लॉग सुद्धा एडिट करायचा बाकी आहे कालचा. तो आता तुम्हाला सहा वाजेपर्यंत बघायला भेटेलच.
अजून दे चॉकलेट.
चॉकलेटच चालू आहे, यांची तयारीच चालू आहे अजून. हो कसा
दे चपटा.
चपटा चॉकलेट पाहिजे. रिद्धी परत जायचं का फिरायला?
काय म्हणतो आता डबल
हा
देऊ ना तो दुसरा
जाय जाऊ ना आपण, सांग
डबल जाऊ आपण आता परत पंधरा तारखेला,
सांग आता कधी जायचं आपण आता वापस?
दे चल, तो दे चल.
पंधरा तारखेला
आता पंधरा तारखेला ना?
वे टू शिर्डी येशील ना?
नाही पप्पा येईल सांग.
ती नाही येणार. चला जाऊन तिला मी झोपू दे, आपण सुद्धा जाऊ.
असा वैतागलो ना गाडी चालवून.
चला बाय बाय मंडळी, ओम साईराम.
चला बाय बाय, ओम साईराम.
घरी पोहोचलो आणि सुवानीचा परत चालेल आता दुसऱ्या हॉल्टो झालं नाही, बघू शकता तयार होतोय. चड्डी बघा याची. काय सुवानी चालली तू पण? सुवानी झोपेतून उठले ना सुवानी?
दादा दे ना.
हा चाललेस का तू? चालले
बर्थडेला.
बड्डेला कोणचे?
माहिती ना चटणी तिचा. पप्पाचा फोन आले गाईस, पप्पाचा फोन.
असं आहे का? चला आता ते चाललेत कुंडामध्ये आणि तिकडे पायलचा मंडप झाला, मेहंदी पण तिथं पण जायचं आहे. बघू चला. आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.